ही रेसिपी तुम्ही या आधी कधी खाल्ली आहे का हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर अतिशय सोपी रेसिपी आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये पनीर छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट करून घालायचं, त्यामध्ये चवीनुसार साखर आणि अगदी थोडीशी इलायची पावडर घालून मिक्सरला हे फिरवून घ्यायचं. इथे तुम्ही फ्रेश छेना देखील वापरू शकता, फक्त त्यामध्ये पाणी नसलं पाहिजे. त्यानंतर पीठ इथे मी आधीच मळून ठेवलं होतं. पिठाचा एक गोळा घेतला आणि पुरी एवढा तो लाटून घ्यायचा आहे. मधोमध पनीरचं मिश्रण भरायचं आहे. पुरणपोळीचा उंडा जसा करतो तसाच हा उंडा करून घ्यायचा आहे. व्यवस्थित पॅक केला की त्याला गव्हाचं कोरडं पीठ लावून घ्यायचंय आणि एकदम हलक्या हाताने हा पराठा लाटून घ्यायचा आहे. अगदी 2-3 साहित्यामध्ये तयार होणारा हा पनीरचा स्वीट पराठा आहे. करायला अतिशय सोपा आहे, कमी वेळेत तयार होतो. तूप, बटर किंवा तेल लावून छान खमंग भाजून घ्यायचं आहे.
तर ही रेसिपी तुम्ही मुलांना टिफिनला देऊ शकता. सकाळच्या घाई गडबडीच्या वेळी अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. आवडल्यास नक्की फॉलो करा. दुधाबरोबर किंवा तसा देखील खायला एक नंबर लागतो हा पराठा. नक्की करून पहा.